रिठद येथील कब्रस्तानमधील परिसरात आग. रिसोड तालुक्यातील राज्यमार्ग एक्कावन्न वाशिम रिसोड रस्त्यालगत मुस्लिमांसाठी दोन एकर जागा कब्रस्तानसाठी देण्यात आली होती. त्या कब्रस्तानातील क्षेत्रातून अकरा केव्हीचा विद्युत पुरवठा गेलेला आहे. त्या तारावर चिमणी बसल्याने शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचे विद्युत कर्मचारी शेख कलीम व शेख जहीर यांनी सांगितले. या कब्रस्तान क्षेत्रात गवताची प्रचंड वाढ झाली आणि संपूर्ण गवत वाळल्याने ही आग पसरली गेली. शेजारी तेहतीस केव्हीचे विद्युत उपकेंद्र असून यामध्ये सुद्धा ही आग जात होती, परंतु वेळी समय सूचकता ठेवून वाशिम येथील नगर परिषदेचा अग्निशामन दलाचा बंब बोलवण्यात आला व ही आग या बंबाने विझवण्यात आली आणि आग आटोक्यात आली. कोणतीही इतर हानी झाली नाही. यावेळी गावातील सय्यद छोटू, सय्यद मोसीन, मोती राजू पठाण, शेख कलीम, शेख जहीर, गजानन नायक व गावातील इतर अनेक मंडळी आग विझवण्यासाठी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात Indian news twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.